नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आगरी सफर ब्लॉग चॅनलवर. आणि मी आज आलेलो आहे मडणगडला. किडा का ठिटा टिडा काहीतरी गाव आहे, त्या गावात ताईच्या घरी आलेलो आहे. त्यांचं नवीन घर बांधलेलं आहे गावात मडंगण साईडला. तर त्यांची पूजा आहे उद्याला आणि आज आम्ही चालले आहेत रायगडला. तर तयारी वगैरे आता केलेली आहे मस्त सकाळीच चहा वगैरे करून आणि आता आम्ही निघणार आहेत रायगडला. मित्रांनो, व्हिडिओ आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट करा मित्रांनो. चला तर आता आपण निघूया रायगडला जायला. ए भैया उठणं, काय झोपलाय भैया? काम करून झोपलाय भैया. भैया झोपलाय, भैया झोपलाय काम करून.
हा आमच्या गावातला धरण आहे. आता आपण थोड्या वेळाने तिकडे जाणार आहेत. जरा वेळ शांत असा. आता आम्ही जेवायला जातो.
आता आम्ही निघालेत रायगडला जायला. आमची बस येईल, आपल्यासोबत पंकज भाऊजी आहेत आणि
आमचे पवार साहेब,
आयुष आहे, पप्पा आहेत, इकडे इकडे गँग आहे दुसरी.
भांजा आहे,
हे अक्षय पवार आहेत, यांनी आम्हाला इकडे आणलेलं आहे रायगडला न्यायला.
लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणी आहेत.
पूर्ण खर्च आमचा अक्षय पवार करणार आहे. तर आम्हाला खूप आनंद होतो आहे. रोपवेचा पण खर्च अक्षय पवार रोपवेला हे रोपवेला का तेवढंच हातीन तीन अक्षय हातीन.
रोपवेचा खर्च अक्षय पवार करणार आहे. रोपवेला किती
हा, अरे मुन्नीताईचं घर आहे, सर्व तयारी करून निघालेले आहेत. हे बघा, आयुष पण आता थोड्या दिवसात ब्लॉग चालू करणार आहे.
उद्याची तयारीला सुरुवात चालू आहे.
आपले बँक मॅनेजर आहेत सपळ्याचे.
कोणती बँक,
कोणती बँक?
कुठली, केवढी कॅश पाहिजे बोला.
ते बँक कोणती डांगा का नाही?
सेतू बँक.
सेतू बँक एकदम पैसा जाम फेकते सेतू बँक. ती नाणेरी इकडे आहे, ही बी नाणेरी. तर आता निघाले आहेत आम्ही.
ही आमची मेवणी नगरसेविका चिखलपाडा,
हा यो
किती लाजते बघा. आणि तिचा भाऊ बसलेला तिकडे समोर, राईट हँड. आणि हे भाऊजी आणि या मावशी आहेत,
आणि सर्व मिक्स आहे.
या सर्व लाडक्या बहिणी आहेत.
लाडकी बहीण योजना पंचवीसशे आलेले आहेत.
पेन पाहिजे.
ही पंकज भाऊजीची बायको आहे
थांब ना.
तो झाला तिकडं गेलं फेसबुक हे बघ.
माई.
हा हे ताईचं घर आहे.
ते दाखव.
फ्रेश वगैरे जेवून वगैरे आम्ही आता चालले आहेत रायगडला. आपली मुन्नी ताई आणि भाऊजी आहेत.
आणि आमचे मोठे भाऊजी सांगायचं मोठे साडू.
ए बिटली, ए बिटली.
आणि आता हे आमचा रोपवेचा खर्च करणार आहेत मोठे साडू.
पूर्ण रोपवेचा खर्च ऐकल्यावर रोपवेचा खर्च ऐकल्यावर महेश महेश भाऊजी गायब झालेले आहेत.
आणि या मॅडम आहेत आमच्या, आणि त्यांची सासूबाई आलेली आहेत.
मम्मी. तर आता आम्ही निघाल्यात.
आता आमची नगरसेविका निघालेली आहे, तिचे पार्टनर आम्ही आहेत साथीला. बॅग घेतलेली आहे जोडीला. आणि हा त्यांचा पोरगा.
गोठली तुमची बस आता निघालेली आहेत. लय वडरायचे ड्रायव्हर आहेत आणि बाकी मंडळी बसलेली आहे सगळी. दहा जण चाललेले आहेत, दहा पंधरा जण चाललेले असतील. तर आता निघालोय भाऊजीकडून. लय अक्षय पवार आपल्या इकडे आहेत. अक्षय पवार ना दाढी करते अंगठा.
गाडी करो ती.
सो आपण उतरलेले आहे आता रायगडावर.
टाइमपास पटापट नाही माहिती.
तर चालायला सुरुवात केली आम्ही रायगडला.
पुढे नशी अगर अजून असे सपाट झाले ना सपाट आपली हे सड असं सपाट झालं ना सपाट गेम होईल.
अजून बरोबर अजून चढायचं आहे.
अरे आराम आहे, पडलं तर लात पडती,
बाकीचे बोलतात रोपवेने जाया, एवढे थकलेले आहेत काही.
खूप
आम्ही तर आत्ताच थकल्यात, स्टार्टिंग नाही झालं तेव्हाच.
बाकी सर्व
काय रे
आलेले पंधरा जण आणि चालल्या चार जण. काय रे आयुष, आलेले पंधरा न चालल्या चार जण. थकला जीत ना, मी थकलो.
हा?
जिथे सर्वजण
ये चार मर्द.
चार मर्द. एकटा आलोय पुढे, बाकीचे थांबल्यात आणि थकलोय खूप मित्रांनो. अजून खूप अंतर बाकी आहे आपल्याला, अजून एक तास लागेल. आज आम्ही जे काय ते अक्षय पवारच्या मुले आहेत, आम्ही चालायला लागलेले आहेत रायगडावर. एक दोन तीन आणि मी चौथा बसलेले आहेत.
कुठे ते बघा,
कुठे ते बघा बसलेले आहेत, आम्ही दाखवतो. हे बघा, हे बघा,
बोललो ना पायऱ्या आहे
आल्या ग पायऱ्या आल्या, आम्हाला चढायला पायऱ्या आल्या.
तिकडून असेल. हा आहेत आहे इथून ये.
चला चला चला.
ए इथून ये ओय.
ओय आयुष, ए जितू, हा कर सुरू कर तुला.
हा, मूत मूत मूत.
सेम आहे रे. इकडनं इकडनं
आता ती आता ही व्हिडिओ बघ.
चलो हम चलेंगे.
जल जला
आता पायऱ्या आलेल्या आहेत मित्रांनो, आरामात.
ये चालू काय नाही नाही पायऱ्या आल्या पाय जुनं.
तर मित्रांनो आता पायऱ्या लागल्यात, आम्ही इकडनं आलेलो आहे. हा एक रस्ता आहे, आम्ही शॉर्टकट आलेले आहेत.
तो पण तो रस्ता बघून घ्या.
डर के आगे जीत है और जीत ये है.
जीत मैं हूँ.
नुसता बोलो वाट लागली माझी अख्खी.
एक विकेट एक विकेट गिळलेला आहे इकडे, पडलेला आहे एक विकेट. शक्ती संपलेली आहे इकडे पायऱ्यावर. हा, एक दोन ना तीन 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 तिघे जण राहिलेले.
विकेट पडायची.
चल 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 चालली सोबत. मित्रांनो हे टकमक टोका या साईडला
इथे व्ह्यू बघ, अरे इथे दुकानाचा व्ह्यू बघ.
जागा जरासं वाटत हा नको, तब्येत डाऊन आहे. कडिंगल खाते मरवाला मी.
ओए ओए ओ
ओए ओए ओ, हे आहे टकमक टोकरी. ते आपले अक्षय पवार आपल्याला घेऊन चाललेले आहेत आणि आम्ही खूप थकलेले आहेत. लिंबू सरबत चार मारलेले आहेत आम्ही आणि चाललेले आहेत. एक पाण्याची बाटली आहे सोबत आमच्या, ही ती घेऊन चाललेले आहेत आम्ही. चाललो आम्ही पायी पायी.
काय करतो
चक्कर काय
पाणी कुठून पडतोय?
थोडं
तोंडवू का पटकन? अजून आम्ही चढायचे बाकी आहेत पन्नास टक्के, पन्नास टक्के चढलेले आहेत.
गेट आलेला आहे थोड्या वेळात.
गेट येईल आता थोड्या वेळात.
ते नक्षणाला पुढे बसलं दुखायला लागलं.
नस चढला असता आला असता तो.
हो
काय चपला नव्हत्या की नाही?
म्हणून थकला
चलो चल बघू नको पोचलो आता काय. दरवाजा बंद असेल चल. ए सिंगर दरवाजा बंद असेल.
हा उद्या
ते माकडा दावानी मिळणार
आला
काय
बरोबर.
चालू जाईल, चल बस तू. फायनली गेट जवळ आता पोहोचतील आम्ही.
पोचलो.
मस्त थंड थंड वारा <coughs> चालू आहे.
हा नाही सहाला बंद सहाला.
कोणसा रे कॉल?
सोनिया हे बघ, थांब जरा, लागतोय. कडे गेले. थांब एक मिनिट. तरच बसू नको रे.
ताकद आली.
हे बघ
हा आलो मी.
लिंबू सरबत पिलं ना, लिंबू सरबत पिलं ना तू, म्हणून ताकद आली.
इथे का? हे बघ
एकाच नाचलं लिंबू सरबत. चलो.
नख सडल्या, नख नख सडल्या. हे बघू नको सर, पोसू आलो ना, बसू चल.
चल,
प्रवेशद्वार
प्रवेश द्वारापाशी पोचलेले आहेत आपण. चार आलेले पंधरा न चढ न चाल चढायला लागल्यात चार.
चालल्या चार नाव पण सांगतो.
जितू नीट जाशील आरामात.
चल चल चल.
फायनली प्रवेशद्वारापाशी पोचलेले आहेत फायनली.
तुझे याच्यात दहा बारा फोटो काढ. घे दहा बारा फोटो काढ. मी तुला ओपन करून देतो. हा याचा विचार फोटो काढ.
तर मित्रांनो फायनली आपण द्वारापाशी पोचलेले आहेत. आता मध्ये जाऊया, थोडे फोटो वगैरे काढतो. मित्रांनो आम्ही आता प्रवेशद्वारमधून एंट्री केलेली आहे. आमचे चार तिकीट आहेत, अक्षयची, माझं, आयुषचा आणि जितूचा. तर जितू इकडे ब्लॉगिंग करायला लागलेला आहे <laughs> आणि आमची पण ब्लॉगिंग चालूच आहे. आम्ही प्रवेशद्वारापासून पुढे चाललेले आहेत.
लॉकर आहे. आम्ही आता चाललोय वरती.
जायचं रे टकमक टोकाकडे.
आमचे जितू भाऊ फर्स्ट टाइम ब्लॉगिंग चालू केलेली आहे त्यांनी.
हा
आणि हिरकणी.
ते नाव काय? हा त्या बघ कटाल कंटाळले ना त्या.
मित्रांनो तोपचे अवशेष या ठिकाणी ठेवलेले आहेत,
हॅलो हॅलो,
बारूद नहीं है.
तुम्ही बघत असतील.
आता वरती टकमक टोक
तर टकमक टोकला चढतोय.
या
व्हिडिओ कॉल करू.
अजून झाला ब्लॉग एवढाच केलाय.
बस झालं.
म्हणजे मला व्हिडिओ कॉल कर.
आता जाऊया ब्लॉग.
जायचं
थांब ना
खाली जायचं का वरती चढायचं?
थांब ना जरा.
जाताना आपण पटापट जाऊ.
क्या करणे का?
आयफोन खराब होईल, थांब. <laughs>
त्यांना अजून ते तर जावं अर्धा तास लागेल. वीस मिनिटं पण पकड, वीस मिनिटं.
हा थांब थोड्या. तर प्रवेशद्वार बंद होणार होता म्हणून आम्ही तिकीट काढली, पण टकमक टोकाच्या जवळ गेलो नाही मित्रांनो. आम्ही रिटर्न फिरलो थोड्या जवळून, कारण प्रवेशद्वार बंद होणार होता. तर आता उतरतोय आम्ही परत.
बघू शकता केंद्रीय खोलला जाऊन आलेले आहेत.
आता पोहोचले आहेत प्रवेशद्वाराकडे.
आता आम्ही
भाई big fan big fan big fan big fan big fan big fan.
हा आम्ही चार जण आहे.
So आता आमचा
एक माझा मामा आहे, एक अजून दोन मामा आहेत, म्हणजे एक दादा आहे मला.
व्लॉग संपणार आहे डायरेक्ट खाली थांबून. तर प्रवेशद्वाराच्या तिकडे पोहोचलेले आहेत आम्ही. सो आता आम्ही उतरतोय
आम्ही आलो.
प्रवेशद्वाराच्या बाहेर, आता उभे आहेत आम्ही. दाखवतो प्रवेशद्वार परत एकदा.
एवढा मोठे गेट आहे. हा दादा, हा मामा,
हा आपला प्रवेशद्वार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
आणि आपलं इकडनं रिटर्न फिरतोय आता. सोबत छोटे ब्लॉगर पण आहे तिकडे, जितूभाई.
आता क्विक उतरू चला आपण.
खाली आम्ही उतरले आहेत खाली बड्या मेहनतीने.
हे बघ झेंडा लागली
आता झेंडे लावलेले आहेत सर्व ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे. तर आम्ही आमच्या बसकडे वाटचाल करतोय. अजून आम्हाला दोन तासाची रनिंग आहे. कोणत्या गावात जायचं आहे?
तिडा.
तिडा तिडा गावात जायचं आहे आम्हाला.
गड. नाही आता.